इकडे मुंबईतल्या कालिदास नाट्यगृहावरून सुद्धा सेना भाजपमध्ये जुंपल्याचं दिसून येत आहे. मुलुंडमधल्या कालिदास नाट्यगृहाच्या पुनर्विकासाचं काम सुरू असून गेल्या दीड वर्षांपासून ते बंद आहे. जून महिन्याच्या आत या नाट्यगृहाचं लोकार्पण केलं नाही तर आम्ही करू असा इशारा स्थानिक भाजप नगरसेवकांनी दिलाय. तर दुसरीकडे जे काम सुरू आहे ते नियमाप्रमाणे नाट्यगृह सुरू व्हायला आणखी एक महिन्याचा कालावधी जाईल असं आदेश बांदेकर यांनी स्पष्ट केलंय. या नाट्यगृहाची जबाबदारी सांभाळणाऱ्या ललित कला आणि क्रीडा प्रतिष्ठानचे ते विश्वस्त आहेत. सध्या या नाट्यगृहाचं काम सुरू असून ते सर्वोत्तम व्हावं असाच आमचा प्रयत्न असल्याचं बांदेकरांनी सांगितलंय. नाट्यनिर्माता लता नार्वेकर आणि केदार शिंदे यांनी या नाट्यगृहाला भेट देत पुनर्विकासाच्या कामावर समाधान व्यक्त केलंय.
कला आणि क्रीडाला वाव कमी आणि व्यापारीकरणाला वाव जादा. बघा तिथे एवढं सुंदर मैदान आहे, तिथे कुठला कार्यक्रम ह्या लोकांनी घेतला, कुठल्या खेळाच्या स्पर्धा घेतल्या, ह्या ललित क्रीडाचे जे काही कमिटीत कोण आहेत ते संबंधित पदाधिकारी अधिकारी, तिथे एक एक करोडची लग्न व्हायला लागली. आणि जे खेळ आहेत ते खेळ कमी झालेत आणि सर्व खेळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर दिलेत, टेंडर काढून दिलेत. ते टेंडर कसे काढतात हा भागच वेगळा, फॉर्मॅलिटी म्हणून टेंडर काढायचे आणि आपल्या मर्जीतल्या माणसाला काम द्यायचं.
लोकार्पण लवकरात लवकर होईल, काम उत्तम व्हावं हीच यामागची भावना आहे. पण हे नाट्यगृह उभं राहत असताना या ठिकाणी छोट्या छोट्या ज्या टेक्निकल काही गोष्टी असतात त्याच्यातल्या करेक्शन्स या वेळीच केल्या तर भविष्यात त्याचा त्रास होत नाही. थोडासा विलंब झाला तरीसुद्धा सुसज्ज आणि चांगलं महाराष्ट्रातलं एक सर्वोत्तम नाट्यगृह याचा आनंद रसिकांना नक्की मिळेल आणि त्यासाठी आम्ही सगळे अगदी प्रामाणिकपणे कामाला लागलेलेच आहोत.